मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण निमसोडच्या फाटीवरती आलोय. निमसोड शितोळे नगर या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे. दिनांक आहे 20/8/2024 रोजी. देवीच्या यात्रेनिमित्त हे मैदान आहे. आणि आता तुम्ही बघितलं, इतक्या दिवस जे निमसोडच्या फाटीवरती मैदान होतात, एकदम सुंदर आणि पारदर्शक, बैलांना पळण्यासाठी एक महाराष्ट्रातील नामवंत असं मैदान आहे. आणि या मैदानाचाच बघा तुम्ही पलीकडे बोर्ड लावलेला आहे. 1,11,000चं पहिलं बक्षीस आहे. लखपती होण्याचं तुम्हाला चान्स आहे. आणि एक चांगलं मैदान आणि ह्या गावाचा खरोखर इतिहास चांगला आहे की प्रत्येक मैदानाला एकदम पारदर्शक आणि उजेडाच्या आतमध्ये मैदान होतंय. असं हे निमसोडचं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा आज आपण घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम नाव सांगा.
गणेश विठ्ठल शितोळे.
काय सांगचाल मैदानाविषयी किंवा कशानिमित्त मैदान भरवलंय?
मायक्का यात्रेच्या निमित्तानं आम्ही मैदान भरवतोय. आमची परंपरा परंपरा आहे जवळजवळ 33 वर्षाची. सालाबाद प्रमाणे आम्ही ही मैदान भरवायचा प्रयत्न करतो. ह्या वर्षी पण मैदान फाटी चांगली आहे. निमसोडची फाटी सर्वांनी आता बघितलेलीच आहे.
मैदानाला शेतकऱ्यांना किंवा बैलगाडी मालकांना तुमच्या मैदानाला यावं म्हणून काय आव्हान करचाल?
मैदान.
काका नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, प्रल्हाद नामदेव शितोळे, शितोळे नगर.
काय काय सांगताय मैदानाविषयी?
आमचं पारंपरिक मैदान आहे, 32-33 वर्षापासून चालू आहे मैदान आमचं. तर त्या मैदानात गाड्या यावेत किंवा आमचं चांगले व्यवस्थित पारंपरिक मैदान चालतंय आमचं. आणि निमसोडची फाटी प्रसिद्ध आहे, कुठे कोणाला त्रास होत नाही किंवा काय नाही. आणि दिवसासहित मैदानाचा फायनल होतोय.
माझं राम हरी मोरे.
काय मैदानाविषयी सांगचाल?
मैदानाविषयी म्हणजे मैदानाविषयी की ही फाटी आता तरी सगळ्यांनी बघितलेलीच आहे आणि या फाटीवरती गाड्या पण भरपूर येतात आणि मैदान हे रितसर होईल अगदी, म्हणजे त्याच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल किंवा बक्षिसा संदर्भात काय सांगताल?
बक्षिसासंदर्भात पहिलं बक्षीस आहे 1,11,000 रुपये आणि दोन ह्याच्या महालक्ष्मीच्या मूर्त्या चांदीच्या आणि गटपास होणाऱ्याला मानाची ट्रॉफी.
हा. प्रत्येक गट पासला?
प्रत्येक गटपास होणाऱ्याला मानाची ट्रॉफी आणि आणि मानाचा फाळा.
आणि फायनलच्या विजेत्यांना काय म्हणजे ट्रॉफी वगैरे काय?
हा, त्यांना ते म्हणजे त्यांच्या ट्रॉफी आहेतच ना वेगळ्या. ते फक्त जे पहिला नंबर येईल त्याला मानाच्या मूर्त्या.
आता नोंदणी संदर्भात काय कसं?
नोंदणी ही आजपासूनच ऑनलाईन चालू केलेली आहे.
हा.
19 तारखेपर्यंत नोंदणी राहील आणि 19 तारखेला 5 वाजता लोट काढली जाते.
उदय मारुती सांगवे.
काय लोकांना आव्हान करताल तुमच्या मैदानाबद्दल?
माझं असं आव्हान आहे की निमसोडचं मैदान म्हणलं तर तसं निमसोडमध्ये कमीत कमी वर्षातून 6 ते 7 अड्डे होतात आणि कोणत्याही अड्ड्यात कुणाही बैलावर अन्याय कधीच झालेला नाही आजपर्यंत, रेकॉर्ड आहे. आणि आमचा अड्डा शितोळे नगर निमसोड 33 वर्षापासून अड्डा चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही कधीही कुठल्या बैलावर किंवा कुठल्या गाडी मालकावर अन्याय होऊन दिलेला नाही. तरी सर्व गाडी मालकांनी भरपूर संख्येने यावं. आम्ही हे पैशासाठी मैदान भरवत नाही, एक नाद आणि गावाचं नाव यासाठी आम्ही मैदान भरवतोय. आमचे सर्व भाविक देवीसाठी भरपूर खर्च करतात, त्यानिमित्त हे मैदान भरवलेलं आहे. तरी सर्व गाडी मालकांनी भरपूर संख्येने उपस्थित राहावं.
नक्कीच माफक शब्दात काकांना चांगलं सांगितलेलं आहे आणि खरोखर या मैदानाचा सांगितल्याप्रमाणे इतिहास आहे की उजेडा सट्टा फायनल आणि पारदर्शक मैदान म्हणून निमसोडच्या मैदानाकडे बघितलं जातं. निमसोड शितोळे नगरचं हे मैदान आहे आणि या मैदानाला सर्वांनी यावे अशी मी विनंती करतो. काका नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा.
दशरथ बंडू शितोळे.
काय लोकांना, काय शेतकऱ्यांना काय आव्हान करताल तुम्ही? देवीच्या यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत ठेवली.
हा यात्रेने शर्यत ठेवली. आम्ही शेतकऱ्याला सांगतोय की आपलं त्यासने अन्याय होऊन देणार नाही.
नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा प्रथम आपलं.
सुभाष आप्पासो शितोळे.
काय सांगताल, तुमच्या यात्रेचं मैदान आहे, या मैदानाबद्दल लोकांना, शेतकऱ्यांना काय आव्हान करताल मोठ्या संख्येने येण्यासाठी?
आमचं हे मैदान हे पारंपरिक आहे. मायका देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही हे दरवर्षी भरतो. गेले 25-30 वर्ष झाले आम्ही सातत्याने हे मैदान भरवतो आणि बैलगाडा संघटनेच्या जे काही नियमावली आहेत त्याप्रमाणे आम्ही अगदी पारदर्शकपणे पहिल्यापासून मैदान भरवतोय. आताही भरवण्यात येईल यात तीळ मात्र शंका नाही, असे मी माझ्यातर्फे आवाहन करतो.
मंडळी बघा, ग्रामस्थ आहेत परंतु बैलगाडी क्षेत्रातली लोक नाहीत. एक नादासाठी मैदान घेतलेलं आहे. बैलगाडी शर्यतीतले असले रोज तुम्हाला माहिती सगळी गडागड पोपटागत बोलतात, परंतु आज ही सगळी ग्रामस्थ आहेत, शर्यतीच्या पलीकडची लोक आहेत, परंतु त्यांना ही शर्यत टिकावी किंवा बैलगाडी शर्यत चांगली व्हावी यासाठी हे मैदान भरवलेलं आहे. निमसोड शितोळे नगर चं हे मैदान आहे आणि या नगरीमध्ये आपण सर्वांनी, मी तुम्हाला माझ्या चॅनल तर्फे विनंती करतो, आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं, कारण या मैदानावरती अनेक मैदानाची मी बाईट घेतलेली आहे, कधीही अन्याय झाला नाही आणि ह्या सुद्धा मैदानाला होणार नाही. आपण सर्वांनी दिनांक 20/8/2024 रोजी ओपनचं मैदान आहे, भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे, या मैदानाला उपस्थित राहावे.